महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे nirbhid Shodh live channel आणि दाबा बेल आयकन.
2022 रोजी भ्रष्टाचाराबाबत त्यावेळच्या अलिबागच्या तहसीलदार minal krushana dalvi यांच्या विरोधात अलिबाग पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा नोंद करण्यात आला व त्यांच्या संपत्तीची चौकशी करण्याचे आदेश महासंचालक अँटी करप्शन ब्युरो मुंबई यांनी दिले. सदर तपासात 1 एप्रिल 2000 ते 11 नोव्हेंबर 2022 या कालावधीतील संपत्ती सध्या निलंबित तहसीलदार minal krushana dalvi यांच्या कायदेशीर व ज्ञात उत्पन्नापेक्षा अधिक 2,62,04,595 इतकी मालमत्ता संपादित केली असल्याचे मिळाले. तसेच सदर मालमत्ता krushana vasant dalvi यांच्या नावे असल्यामुळे minal krushana dalvi व कृष्णा दळवी यांच्या विरोधात NCB police ठाणेमध्ये भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियम अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. निर्भीड शोधसाठी सुयोग गायकवाड, उरण. नवी मुंबई शहराला जोडणाऱ्या उरण खारकोपरवरील महत्त्वाच्या समजल्या जाणाऱ्या gavhan railway स्थानकाचे काम अर्धवट स्थितीत रेंगाळत पडलेले आहे. त्यामुळे जासई, चिर्ले परिसरातील प्रवाशांची गैरसोय होत आहे. तरी gavhan railway स्थानकाचे काम जलद गतीने सुरू करावे अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते तथा कामगार नेते संतोष घरत यांनी केली आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वर्धापन दिनाचे औचित्य साधून उरण तालुक्यातील प्रलंबित प्रश्नांबाबत संबंधित प्रशासनाला जागे करण्यासाठी तसेच झोपलेल्या लोकप्रतिनिधींना जागे करण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना उरण यांच्या वतीने 9 मार्च 2024 रोजी उरण तालुक्यात बाईक रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मनसेचे रायगड जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष संदेशभाई ठाकूर, उरण तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट सत्यवान भगत, वाहतूक सेनेचे अल्पेश कडू, सतीश पाटील, उरण शहराध्यक्ष धनंजय भोरे, तालुका उपाध्यक्ष राकेश भोईर, ग्रामपंचायत उपसरपंच दीपक पाटील, विभागाध्यक्ष संदीप ठाकूर, बबन ठाकूर, सोमनाथ घरत, किरण भाकुलेकर आदींसह मनसेच्या कार्यकर्त्यांनी मोठ्या उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला होता. काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष तथा कामगार नेते महेंद्र शेठ घरत यांना नुकताच कोकणभूमी रत्न पुरस्कार मिळाल्याने अभिनव सामाजिक सांस्कृतिक कला क्रीडा मंडळ चिरनेर तथा चिरनेर ग्रामस्थांनी मातोश्री मैदानावर आयोजित करण्यात आलेल्या चिरनेर प्रीमियम 2024 चे औचित्य साधून महेंद्र शेठ घरत यांचा सत्कार केला आहे.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे nirbhid Shodh live channel आणि दाबा बेल आयकन.